मंडळी, भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव पुन्हा एकदा टोकाला गेला तेव्हा अनेक देशांनी या संघर्षावर आपापल्या भूमिका घेतल्या. मात्र यावेळी विशेष लक्ष वेधून घेतलं ते चीनच्या निर्णयानं. या दोन्ही देशांशी अनेक स्तरावर गुंतवणूक असलेल्या चीननं अचानक तटस्थ भूमिका जाहीर केली. चीनच्या या निर्णयामागची कारणं केवळ त्यांच्या शांततावादी धोरणाशी संबंधित नाहीत, तर त्यामागे मोठं आर्थिक, राजकीय आणि भूराजकीय गणित लपलेलं आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यात तणाव टोकाला पोहोचलेला असतानाही चीननं घेतलेली ही तटस्थ भूमिका अनेक प्रश्न निर्माण करते. मैत्रीपूर्ण संबंध असूनही पाकिस्तानला समर्थन न देता चीन अचानक शांत का राहिला आणि भारताविरुद्ध उघड भूमिका घेण्याऐवजी संयम दाखवण्यामागे नेमकं काय गणित आहे, हे सगळं आज आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सुरुवातीला चीनची ही तटस्थ भूमिका समजून घ्यायची असेल तर आधी चीनच्या दोन्ही देशांशी असलेल्या बहुआयामी संबंधांचा मागोवा घ्यावा लागेल. यातलाच पहिला मुद्दा म्हणजे चीन आणि पाकिस्तान यांचे संबंध नेहमीच जवळचे मानले गेले. 1956 साली चाऊ एन लाई यांच्या पाकिस्तान दौऱ्यापासून सुरू झालेली ही मैत्री पुढे कारगिल युद्ध, संरक्षण करार, आर्थिक गुंतवणूक आणि सर्वात महत्त्वाचा चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर या महत्त्वाकांक्षी प्रकल्पातून बळकट झाली. चीनने पाकिस्तानमध्ये जवळपास 62 अब्ज डॉलरची गुंतवणूक केली आहे, जी त्याच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हचा भाग आहे. एवढंच नव्हे तर पाकिस्तानला संरक्षण साहित्य, प्रशिक्षण, युद्धनौका, क्षेपणास्त्र देण्यात चीन आघाडीवर आहे. 2000 ते 2014 या काळात चीनच्या शस्त्रविक्रीपैकी तब्बल 42% शस्त्र पाकिस्तानने खरेदी केली होती. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा भारत पाकिस्तानमधील संबंध तणावपूर्ण होतात तेव्हा चीन मात्र काहीशा शांत आणि सावध भूमिकेत जातो, कारण इथूनच सुरू होतो चीनचं भारतासोबतचं व्यापारी आणि भूराजकीय गणित. तसं बघायला गेलं तर चीन आणि भारतात नेहमीच तणाव राहिलाय. पाकिस्तान भारत विरोधी भूमिका घेतली की आधी चीन त्यांचा सारथी असायचाच. मात्र यावेळी जरा चित्र वेगळं दिसून येतंय, कारण चीन आणि भारत यांच्यात दरवर्षी शेकडो अब्ज डॉलर्सचा व्यापार होतो. भारत हा चीनसाठी केवळ एक शेजारी राष्ट्र नाही, तर एक मोठी बाजारपेठ आहे. विशेषतः चीन अमेरिका व्यापार युद्धाच्या पार्श्वभूमीवर चीन भारतासारख्या देशांशी आपले संबंध खराब करू इच्छित नाही.
अमेरिकेच्या दबावाखाली असलेल्या चीनसाठी भारत हा एक बॅलन्सिंग ॲक्ट आहे, कारण चीनला माहीत आहे की उघडपणे पाकिस्तानच्या बाजूने भूमिका घेतल्यास भारत चीन विरोधी आघाडी बनवू शकतो, क्वाडमध्ये अधिक सक्रिय होऊ शकतो आणि तिबेट, तैवान यासारख्या मुद्द्यांवर आंतरराष्ट्रीय पातळीवर चीनला अडचणीत आणू शकतो. म्हणूनच चीननं यावेळी जसं की पूर्वीही कारगिल युद्धात केलं तशी तटस्थ भूमिका घेतलेली बघायला मिळतीये. सोबतच चीनचं भूराजकीय गणितही फार गुंतागुंतीचं आहे. अफगाणिस्तान, पाकिस्तान, भारत या तिन्ही क्षेत्रांमध्ये चीन गुंतलेला आहे. तिबेटमध्ये उभारलेले जलविद्युत प्रकल्प आणि यारलंग चांगपो म्हणजे भारतात ब्रह्मपुत्रा नदीवरील नियंत्रण हा भारतासाठी धोका असू शकतो. त्यामुळे भारतानं जसा पाकिस्तानसोबत सिंधू जल करारावर पुनर्विचार केला तसाच भविष्यात चीनच्या जलनीती विरोधातही भूमिका घेऊ शकतो. म्हणूनच युद्धाच्या अशा टोकाच्या क्षणी चीनला सामंजस्याची आणि शांततेची भूमिका घेणं हे आपल्या हिताचं वाटतं. आणखी एक मुद्दा म्हणजे चीनच्या इमेज मॅनेजमेंटचं राजकारण. पहलगाम हल्ल्यानंतर जेव्हा भारताने आक्रमक भूमिका घेतली तेव्हा चीननं पाकिस्तानकडून सखोल चौकशीची मागणी केली. हाच तो टप्पा जिथं चीन जगाला दाखवू इच्छितो की तो जबाबदार आणि शांतताप्रिय जागतिक नेता आहे. या भूमिका घेऊन तो SCO म्हणजेच शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन सारख्या गटात आपली भूमिका बळकट करू पाहतो. म्हणजेच काय, तर तटस्थ राहून चीननं दोन्ही देशांशी असलेले संबंध सांभाळले, पण यातून एक महत्त्वाचा संदेश दिला की तो भारत विरोधी काहीही उघडपणे करणार नाही. याचा राजकीय फायदा भारतालाही होतो, कारण आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत अधिक जबाबदार आणि संयमी राष्ट्र म्हणून उभा राहतो, तर पाकिस्तानला शाब्दिक पाठिंबा मिळतो, पण प्रभावी मदत मात्र नाही. या क्षणी चीननं घेतलेली भूमिका भारतासाठी महत्त्वपूर्ण आहे, कारण चीनसारख्या बलाढ्य देशानं सुद्धा साथ सोडल्यामुळं पाकिस्तान चारही बाजूनं जेरीस आलाय. एकीकडे भारत आपल्या रणनीतीमधून पाकिस्तानची विल्हेवाट लावतोय, तर दुसरीकडं आंतरराष्ट्रीय पातळीवर तुर्कीसारखे एक दोन देश सोडले तर पाकिस्तानला कुठूनच मदत मिळेनाशी झालीय. एकंदरीतच चीनची तटस्थ भूमिका ही केवळ शांतिप्रियतेसाठी नाही, तर ती एका मोठ्या आर्थिक व्यूहरचनात्मक आणि आंतरराष्ट्रीय इमेजच्या डावपेचाचा भाग आहे. मैत्री असूनही पाकिस्तानला मोकळं समर्थन न देणं आणि व्यापार असूनही भारताविरोधात न जाणं हे चीनच्या काळजीपूर्वक आखलेल्या राजकारणाचा परिणाम आहे. भारत पाकिस्तानमधील या युद्धजन्य स्थितीचा अभ्यास करताना चीनची भूमिका कळणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्याचा परिणाम केवळ सीमेपलीकडच्या राजकारणावरच नव्हे तर आपल्या देशाच्या भविष्यातील निर्णयांवरही होतो. जगभरातले राजकीय आणि व्यापारी समीकरणे दिवसेंदिवस बदलत आहेत आणि त्या बदलांमध्ये कोण कुणाच्या बाजूने उभा राहतो हे पाहणं आणि समजून घेणं आपल्यासाठी आवश्यक आहे. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते समजून सुद्धा घेतलं. चीनच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.